हाय नमस्कार मित्रांनो, आम्ही तुझ यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, खूप जणांना वाटतं की आपण एक चांगली लक्झरी लाईफ जगली पाहिजे, तर त्यासाठी खूप सारा पैसा हा लागत असतो. तर मित्रांनो, खूप सारा पैसा तुम्हाला असा कुठेही भेटणार नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्यवसाय हा करावाच लागेल. आणि प्रत्येकाची ड्रीम असते, मला ही कार घ्यायची, माझी ड्रीम कार घ्यायची, मला ड्रीम ह्या ठिकाणी ह्या प्लेसला जायचं आहे, त्या प्लेसला जायचं आहे, एक्स वाय झेड तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं असेल, यू एसला जायचं असेल, कुठं जायचं असेल, मित्रांनो त्यासाठी फक्त आणि फक्त पैसा लागतो. तुम्ही नुसता विचार करून तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला व्यवसाय त्या ठिकाणी पैसा लागतो. त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला मित्रांनो पैसा लागतो. त्यासाठी व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही ज्या स्वप्नांमध्ये जगताना त्या स्वप्नांना रियालिटीमध्ये आणायचं जर असेल ना मित्रांनो, तुम्ही कुठेतरी एक चांगला व्यवसाय चॉईस करून आणि त्या व्यवसायामध्ये टाईम देऊन तुम्हाला जी हवी ती लाईफस्टाईल जगता येईल असं तुम्हाला त्या ठिकाणी मेहनत घ्यावं लागेल. आणि व्यवसाय अशी गोष्ट आहे मित्रांनो, मी दरवेळेस मला तुमच्यापासून कुठली गोष्टच हे नाही आहे मित्रांनो, पण मी तळतळून का सांगत असतो की तुम्ही व्यवसाय करा, कारण येता काळ खूप भयंकर आहे मित्रांनो. ज्याच्याकडे पैसा आहे मार्केटमध्ये तोच टिकणार आहे. ज्याच्याकडे पैसा नाही आहे आणि जो बघतोय मी उद्या करू उद्या करू, त्याचं येत्या काळात भविष्य नाही आहे. त्यामुळं मित्रांनो, आजच तुम्हाला जो व्यवसाय येतो, ज्या व्यवसायाचं नॉलेज आहे त्या व्यवसायामध्ये उतरा, तिथं धडका, जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी मित्रांनो पैसा कमवायला लागा. तुमचं वय किती असो, जर तुम्हाला तुमच्या वडिलांची जर चप्पल येत असेल तर तुम्ही समजून घ्यायचं मित्रांनो, आपण कमवायच्या लायकीचे तयार झालेलो आहे. त्या तुमचं त्या ठिकाणी वय किती असो, तुम्ही त्या ठिकाणी काही का होईना धडपड केली पाहिजे आणि व्यवसायामध्ये जे पण तुम्हाला पैसे कमवण्यापासून सोर्स जनरेट करता येईल त्या ठिकाणी तुम्हाला उतरावं लागेल. आणि स्टार्टिंग तुम्ही व्यवसायापासून करा मित्रांनो, नोकरीमध्ये पडू नका. जर तुम्हाला व्यावसायिक नॉलेज नसेल तुम्ही त्या ठिकाणी नोकरी करा. पण मित्रांनो, तुम्हाला जे जे पण काही ड्रीम जगायचे असेल, जे पण जी काही लाईफस्टाईल तुम्हाला जगायची असेल मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला घराच्या बाहेर पडणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी पैसा कमवू नये आणि त्या कमवलेल्या पैशामधून तुम्हाला जी पण मजा मस्ती करायची ती तुम्ही करा. पण काहीतरी व्यवसाय सुरू केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला जर तुमची जीवनाची लाईफ ड्रीम लाईफ जगायची असेल तुम्हाला व्यवसाय करावा लागेल. कारण की व्यवसाय अशी गोष्ट आहे, तुम्हाला प्रत्येक तुमचे तुम्ही आज जे पण माइंडसेटमध्ये ज्या पण गोष्टी घेऊन चालल्यात, तुम्हाला गाडी घ्यायचा, बंगला घ्यायचा, ते व्यवसाय तुम्हाला पूर्ण करून देऊ शकतं. बाकी कुठलीच गोष्ट तुम्हाला करून देऊ शकत नाही. जॉब नाही करून देऊ देऊ शकत. जॉब तुम्हाला करून देऊ शकतो, पण जॉब तुम्हाला पैसा देईल, पण ई एम आयवर पैसे देईल की जा ई एम आय घ्या आमच्याकडनं, तुम्ही ड्रीम काय तुम्हाला काय करायचं ते करा. पण मित्रांनो, व्यवसाय अशी गोष्ट आहे, स्वतःचा पैसा विदाऊट लोड, ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या, ज्या गोष्टी हव्या त्या तुम्ही मनधास्त करू शकता. त्यामुळे मित्रांनो, व्यवसायाकडे लक्ष द्या, व्यवसायात उतरा. नवीन नवीन मार्केटमध्ये संध्या येतात, हे करा ते करा. आणि कुणाला काही समजत नसेल की काय व्यवसाय करावा, तर कुणाला तरी जॉब करून बघा. पंधरा दिवस वीस दिवस, तुम्ही किती मोठ्या घरातले असू द्या, तुम्ही तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल ना तर लोकांच्या बाहेर उतरा, लोकांचं बघा की बाबा लोक कसे पैसा कशा कशा रीत्या पैसा कमवतात. जर मित्रांनो तुम्ही जर पैसा कमवायचं जर तुम्हाला जर कळत नसेल मित्रांनो, तर तुम्ही येत्या काळामध्ये टिकू शकत नाही. जर तुम्ही दुसऱ्यावर डिपेंड राहून जर पैसे कमवत असाल तर त्या टायमाला तुम्ही टिकू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल, व्यवसाय हा सगळ्यात एक नंबर गोष्ट आहे. तुम्हाला व्यवसायामध्ये खूप सारा पैसा तुम्ही त्या ठिकाणी कमवू शकता. तुम्हाला लागेल तशी जी पण लाईफ तुम्हाला जगायची, जी लाईफस्टाईल तुम्हाला जगायची, त्या ठिकाणी तुम्ही ती लाईफस्टाईल जगू शकता. पण सुरुवात तुम्हाला कुठून तरी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी कुठंतरी धडपड करणं गरजेचं आहे. ती धडपड तुम्ही आज जर केली नाही ना मित्रांनो, तर येत्या काळामध्ये तुम्ही शून्यात असाल, तर त्यावेळेस तुमच्याकडे काही नसणार आहे. तर लोकं त्यांचे त्यांचे ड्रीम कंप्लीट करत राहाल आणि तुम्ही त्यांच्याकडे बघत राहाल आणि तुम्ही फक्त त्यांना ऑब्झर्वेशन करा, अरे याची लाईफ खूप चांगली केली, त्याचं नशीब चांगलं आहे. अशा काही गोष्टी नाही आहे. प्रत्येकजण नशीब घेऊन आलं आहे, पण नशीब कशासाठी घेऊन आलं आहे? आपलं नशीब आजमावण्यासाठी. ते नशीब आजमावण्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर निघणं गरजेचं आहे, व्यवसायाकडे जाणं गरजेचं आहे. आणि व्यवसाय मी दरवेळेस व्यवसायाबद्दल का सांगतो, कारण की व्यवसायामध्ये मित्रांनो तुमचे सगळे ड्रीम कंप्लीट होतील. थोडा वेळ लागेल तुम्हाला. जिथं तुम्ही नोकरी आठ तासाची करताना तिथं तुम्हाला व्यवसायामध्ये चोवीस चोवीस तासही राबावं लागेल. पण मित्रांनो, तुमचे ड्रीम सगळ्या लवकरात लवकर कवर होतील. तुम्हाला एक सांगू, गुजराती मारवाडी एवढे का श्रीमंत आहे मित्रांनो, ते कधीच काळ वेळ बघत नाही व्यवसायासाठी. त्यांना तुम्हाला सांगतो, आठवड्याचे हजार हजार दोन दोन तार दोन दोन हजार तास ते काम करतात मित्रांनो. म्हणजे तुम्ही चोवीस जरी पकडले, अनलिमिटेड काम करतात मित्रांनो ते. खूप म्हणजे खतरनाक. त्यामुळे आज श्रीमंत आहे. त्यांच्या घरात जर तुम्ही गेले ना, सोन्याचे ताट आहे मित्रांनो, सोन्याच्या ताटात जेवतात, कारण की त्यांनी तेवढी मेहनत घेतली. तुम्हालाही जर तेवढं सगळ्या गोष्टी करायच्या असेल, तुम्हालाही गाडी घोडा घ्यायचा असेल तर व्यवसायात उतरा. व्यवसायात आल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. येत्या काळामध्ये तुम्हाला जर मार्केटमध्ये टिकायचं असेल तर व्यवसायाशिवाय पर्याय नाही. आणि मित्रांनो, जाता जाता एकच सांगाल, चांगली लाईफ जर जगायची असेल ना तर व्यवसायात या. जिथं संधी मिळेल तिथं पैसा कमवा. आणि मार्केटमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही कुठलं क्षेत्र निवडलं त्या क्षेत्रामध्ये खूप सारा पैसा आहे. त्याच्यात जर तुम्ही टॉपला जर जायचं असेल ना, तुम्हाला त्या फील्डचं पूर्ण नॉलेज घेऊन तुम्ही व्यवसायात उतरा. छोट्या छोट्या संध्या मार्केटमध्ये तुम्हाला भेटतील, त्या संधीपासून तुम्ही त्या संधीचं सोनं करून मित्रांनो मार्केटमध्ये उतरा आणि व्यवसायामध्ये चांगल्या रीतीने वर जा. धन्यवाद मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परत एकदा सांगतो, व्यवसायात उतरा. व्यवसायाशिवाय मित्रांनो पर्याय राहिलेला नाही आहे. धन्यवाद.